आंबोली गावठणवाडी येथील जिल्हा परिषद शाळेत दुंद अवस्थेत असलेल्या हुल्लढबाद लोकांकडून विद्येचे मंदिर असणाऱ्या शाळेत मद्यपानाच बसल्याची घटना घडली माजी पंचायत समिती सदस्य संदीप गावडे येथील शाळेत वया वाटपाच्या कार्यक्रमासाठी गेले असता पालकांनी संबंधितचा व्हिडिओ दाखवत आपली में त्यांच्या समोर मांडली त्यावेळी संदीप गावडे यांनी पोलिसांचं लक्ष वेधलं देवस्थान मंदिर परिसरात असे प्रकार घडताना याची काळजी पोलिसांकडून घ्यावी अशी मागणी त्यांनी केली संबंधितांवरती कायदेशीर कारवाई करावी अन्यथा जनतेला लक्ष घालावे लागेल असा इशारा संदीप गावडे यांनी दिला आंबोलीमधील गावठणवाडीमधील जिल्हा परिषद शाळेतला हा धक्कादायक असा प्रकार आहे की ज्याच्यामध्ये मद्यधुंद हो अवस्थेत मी त्यांना पर्यटक म्हणणार नाही कारण की ही माणसं दारू पिऊन मजा करायला आणि ती शाळेत त्यांनी केलेला प्रकार हा निंदनीय आहे आणि अशा वेळी अशावेळी फक्त दा म्हणजे हा प्रकार काल तिथे त्याचे व्हिडिओज आम्हाला भेटले म्हणून त्या शाळेमध्ये मी वया वाटपाच्या कार्यक्रमासाठी गेलो असता तिकडच्या पालकांनी मांडलेली ती व्यथा होती मन हेरवून टाकणारा हा प्रकार आहे पण त्याशिवाय जर आपण आंबोलीत जर बघितलं तर पर्यटनाच्या नावाखाली जो काही त्रास होतोय स्थानिकांना तो कुठेतरी कमी झाला पाहिजे आणि फक्त शाळा नाही तर देवस्थानं असतील किंवा छोटी देवळं असतील अशा ठिकाणीसुद्धा तिथे एक लिंगाची राय म्हणून एक अतिशय पवित्र असं स्थान आहे हा पण ठिकाणी असे प्रकार होतात की जिथे बाहेरचे फुल्लडबाजी करणारे पर्यटक येतात दारू पितात तिथे स्नान करतात सगळे प्रकार बंद झाले पाहिजे जबाबदारी निवेदन दिलेलं आहे त्यांना संपूर्ण प्रकाराची माहिती दिली संपूर्ण गावामध्ये किंवा चौकूळ असेल की तर जिथे अशा प्रकारचे प्रकार होतात सर्व त्यांना सांगितलेले आहेत की तुम्ही याच्यावरती आवडतो कारवाई करण्याची शनिवार रविवार असे प्रकार जास्त होतात तिथे त्या गोष्टीला आळा घालणं गरजेचं आहे बाबतीत आम्हाला सांगितलं की त्यांनी सांगितलं की आम्ही आता इथून पुढे अशा ठिकाणी पेट्रोलिंग सुरू करणार आणि जर अशा ठिकाणी जर त्या पर्यटकांना जी काही कायदेशीर कारवाई असेल त्यांच्यावरती जी काही कारवाई असेल ते थे जर त्यांनी ते नाही केलं तर नागरिक म्हणून तिथे जो प्रतिकार करायचा आहे तो प्रतिकार आम्ही करणार स्थानिकांच्या बाजूने करणार हे प्रकार जे होतात ना त्याच्यामुळे भांडणाचे प्रकार होतात आता कालच झालेला एक प्रकार निंदनीय आहे मार्गातला प्रकार आहे आमचे नगराध्यक्षांचे मित्र आहेत त्यांच्यावरती मारेन मारहाण झालेली आहे काही पर्यटकांनी प्रकार केलेले आहेत हे सगळं ह्याचंच एक प्रतीक आहे जर असं नाही झालं तर पोलिसांनी याच्यावरती जर कारवाई केली नाही